पण महाराष्ट्रातल्या सोयाबीनचे दर पडले. बाजारात सोयाबीन पाठवताना नाईलाजाने मला सोयाबीन विकावं लागलं. 10-20 हजाराचा फटका बसला. माझी उत्पादनाची खर्चाची किंमत एवढी आहे, त्यातलं मधलं जे अंतर आहे ते भरून काढण्याची व्यवस्था महाराष्ट्रात आमचं सरकार आल्यावर आम्ही करणार आहोत. कपाशीचा दर कमी आहे, कापसाला दर कमी पडला, त्या शेतकऱ्याच्या मागे उभं राहण्याचं काम आमचं सरकार निवडून आल्यावर करणार आहे. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला उघडा होऊन देणार नाही. आणि जेव्हा जेव्हा संकट महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या अंगावर येईल तेव्हा तेव्हा सरकार कोणाच्या दारात तुम्हाला जाऊन आग्रह करून आंदोलन करून तुमची मागणी मांडायला लागणार नाही. सरकारच आपल्या दारात येऊन काही काळात, काही दिवसात, महिनोन महिने आम्ही मागणी करतोय, नो मदत, मदतच येत नाही. आपल्याकडेही मदत आलेली नाही. मी थोडीशी माहिती घ्यायचा प्रयत्न केला. शेतकऱ्यांची नुकसान भरपाई प्रलंबित अजून आलेली नाही, अनुदान आलेलं नाही.